नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
जे तेजूरला रस्त्याचं काम सुरू आहे ते कुठल्या फंडात नाही, किती किलोमीटर आहे, किती रुपयांचं आहे?
बर. ते साधारण आदिवासी बिरसा मुंडा जो काय हेड आहे, जो नव्याने आता केलेला आहे, त्याच्यामध्ये नॉन प्लॅन प्लॅनचे रस्ते घेतले जातात, त्यामधलं ते काम आहे. साधारण त्याला बजेटमध्ये साडेसात कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये साधारण एक दीड एक दीड किलोमीटरचे असे सात ठिकाणी कामं आहेत.
त्या कामाचं जी गुणवत्ता आहे, सरपंच मॅडमचं म्हणणं असं होतं बाबा तिथं पाणी मारलं जात नाही किंवा माती मिश्रित मुरुम वापरला जातो. त्यांनी तुम्हाला फोन केला, तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलताना अतिशय उर्मटपणे बोललात. त्या गावच्या सरपंच आहे, तुम्ही असं बोलणं कितपत योग्य?
अं, ही सरपंचताईंचा फोन आला मला मान्य आहे, ती पहिलीच वेळ नव्हती. याआधी पण त्यांनी तीन वेळा सूचना केल्या, तीन वेळा आम्ही फील्डवर गेलेलो आहोत. त्या त्या योग्य त्यांनी सूचनांची आम्ही सुधारणा देखील केलेली आहे. त्यांना पूर्ण अधिकार आहे सूचना करण्याचा, त्याबद्दल मी काय म्हणत नाही. इव्हन सर्वसामान्य नागरिकाला देखील तो अधिकार आहे संविधानिक की त्यांनी त्या ठिकाणी कामाचा दर्जा बघणं, तपासणी करणं, एस्टिमेट प्रमाणे जागेवर काम आहे की नाही किंवा कामाचं दर्जात्मक काम केलं की नाही, ही दे-, त्यांची देखील जबाबदारी आहे, ती नाकारत नाही. परंतु सरपंचताईंचा अचानक फोन आला आणि त्यांनी सांगितलं की असं असं काम बंद करा, तर काम बंद करा ह्या काही सोल्युशन असू शकत नाही. त्यांनी सूचना केल्या, दहा सोडून वीस सूचना करा, त्याचं नक्कीच स्वागत आहे आणि त्या पद्धतीने आपण दर्जा राखण्याचं शंभर टक्के काम प्रयत्न करतच आहोत आणि काम दर्जात्मकच होणार आहे. उलट त्यांच्या सूचनांचा नेहमीच आदर आहे, परंतु त्यांचं काही मन दुखावलं असेल तर त्याबद्दल मी जाहीर माफी मागतो, परंतु कामाचा दर्जा शंभर टक्के राखला जाईल.